आज बैल पुरला आणि फायनल साडी पात्र झाला त्या बैलाचं नाव आहे तेजा स्वर्गीय मनोहर सेठ खानावकर कळंबोली पैलवान ऋषिकेश सिंदकर चंद्रगुप्त कळंबी आणि गारवा ढाबा गारडी यांचा तेजा तेजा आणि सोन्या अच्छा या सिद्धेश्वर केसरी मैदानातील आठव्या नंबरचे मानकरी सिद्धेश्वर केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कल्डनपूत मुळीकवाडी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली घरचा साज पाळाला श्री खंडवर्षन कार्तिके अजय शेठ जाधव कलेढोन बुध त्याचबरोबर विठ्ठल नाना बुध मुळिकवाडी यांचा या ठिकाणी तेजानी आदत किंग भुंगा ते आजच्या या सिद्धेश्वर केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी सिद्धेश्वर कि एक यात्रेच सिद्धेश्वर यात्रेच मैदान आणि आमच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला पाच क्रमांक दोन वरून धावली गाडी जय हनुमान ग्रुप आरफ महाराष्ट्र केसरी तुफान फॅन्स आरफळ या गाडीचा सहावा आला सुंदर अशी गाडी पळाली जय हनुमान ग्रुप आरफळ महाराष्ट्र केसरी तुफान फॅन्स क्लब आरफळ यांचा आदत किंग मुन्ना पळाला आणि त्याच्यासोबत पारस बियर बार पळस मंडळ यांचा लक्षा पळाला मुन्ना आणि लक्षा आजच्या या सिद्धेश्वर केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी सिद्धेश्वर केसरी मैदानातील आजच्या पाच नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सात वरून गाडी कुमारी शौर्या विशाल सेठ माने मायनी घाणवड या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी शौर्या विशाल सेठ माने मायनी घाणवड अमित सेठ पाटील सुपणे आणि सरकार ग्रुप नेवरी यांची नवीन खरेदी आदत किंग घोल्याबाई पाल आणि सोबत हॉटेल महाराजा विकास सेठ राठोड पोरगाव तांडा अमरसेठ जाधव सोनगाव आणि अटिल ड्रायव्हर तामखडा यांचा चेंडू पळाला चेंडू आणि घोल्याबाई आच्छा या सिद्धेश्वर केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी आच्छा मैदान सिद्धेश्वर केसरी मैदानातील चार नंबर आणि तीन नंबर मध्ये लढत झाली त्या दोन गाड्यांना तीन आणि चार साठी सामना मिळाला सामन्यातली पहिली गाडे पाच क्रमांक पाच वरून धावली गाडी आयुष अमरमाळी भोपर राहुल फौजी खटाव तेजस मारुती मामा कोमने कोराळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तीन आणि चार सामन्यासाठी पात्र सुंदर अशी गाडी पाहिली वैभव शेठ कदम घोळेवाडी आयुष शेठ कदम घोळेवाडी यांचा काना पळाला आणि त्याच्यासोबत दिपेश पाटील दावडी आणि सरपंच बापूराव ठोंबरे सस्तेवाडी यांचा तुफान पळाला तुफान आणि घोळेवाडीकरांचा अदत किंग काना आजच्या या सिद्धेश्वर केसरी भव्य आणि दिव्य आदत मैदानातील तीन आणि चार मध्ये विभागून पात्र दुसरी सामन्यातली गाडी तास क्रमांक आठ वरून आजच्या मैदाना तीन आणि चार सामन्यासाठी पात्र सुंदर अशी गाडी पाळाली तात्या साहेब शिंदे पाटील आणि बारीक ड्रायव्हर शिरसवडी यांचा रुबा पाल आणि त्याच्यासोबत विकास शेठ पाटोळे प्रकाश सेठ पाटोळे शिरसवडी आणि पैलवान ग्रुप पिंगळी बुद्रुक यांचा आदत किंग स्पायडर पाहला स्पायडर आणि रुबाब आजच्या या श्री सिद्धेश्वर केसरी मैदानातील तृतीय आणि चतुर्थ मध्ये विभागून पात्र दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली आणि आजच्या सिद्धेश्वर केसरी मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला ताज क्रमांक चार वरून गाडी तुका प्रसन्न योगेश पोळ खेराडे विटा यांचा सरदार या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली कुमार जियांश रणजित शेठ पाटील ज्योतिताई रणजित शेठ पाटील जयू शेठ भगत दिवा मुंबई आणि दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोली यांचा लक्षा पाळा आणि त्याच्यासोबत एस के पाटील वानेवाडी नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे महाशिरस मोहन्या ग्रुप बावन अडेच्या चिंचनेर संतोष बर्गे चिंचनेर यांचा अदतकिंग गनाभाव पळाला गनाभाव आणि लक्षा आजच्या या सिद्धेश्वर केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आज झालेल्या सिद्धेश्वर देवाच्या अतिनिमित्त जुनं पारंपरिक सिद्धेश्वर कुरलीकरांच मैदान आणि आजच्या मैदानातील सिद्धेश्वर केसरी प्रथम क्रमांकाचा मान पटकवला ताज क्रमांक तीन वरून धावली गाडी ज्योतिर्सरा शाहजीबापूराव देशमुख कुरोली जय पराजय नाशिक जिल्हा स्वाती ड्रायव्हर चोराडे स्वपागदी माणिकसेठ गाकवाड मथुरा फार्मा चिंचाळे या गाडीचा पहिला क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली सौभाग्य ती उर्मिला ताई माणिकसेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे सिमोगा त्याचबरोबर बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा जीवा पाला आणि त्यांच्या सोबत कैलासवाशी छाया सुपनर सुखदेव सुपनर रेड्डे मंगळवेढा यांचा या ठिकाणी अदत किंग मास्तर पळाला मास्तर आणि जिवा आजच्या मैदानातील श्री सिद्धेश्वर केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले सलगर किंग प्रशांत प्रशांड चिंचणे